मित्र, आपण आपल्या विषयाबद्दल बोललं पाहिजे. जोपर्यंत आपण खुलून बोलणार नाही, लोकांना सांगणार नाही की माझ्यावर काय अन्याय होत आहे, तोपर्यंत लोकांना कोणाला समजणार नाही. कोणाला तुमच्या अन्यायावर होणाऱ्या अन्यायाची देणं पेन्शन नसेल तर तुमची पण व्हॅल्यू शून्य आहे. माझ्यावर अन्याय होत आहे, जो अन्याय करताय, जो माझा ऐकत नाही त्याला मी मतदान करणार नाही, हे ठणकावून सांगण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे का? जाऊ लोकांमध्ये हा विचार पेरू, तेव्हा जो आमदार असेल तो तुमच्यापर्यंत धावत येईल. अरे सर, तुम काय के लिए इसमें पड रहे हो सर? तुमचा राजकारणाचा विषय आपल्या प्रश्नासाठी, आपल्या हक्कासाठी लढणं हे सुद्धा माहिती आहे. Vote for OPS, vote for OPS किती सोपं काम आहे की नाही? Vote for OPS, vote for OPS म्हणजे जो देईल पेन्शन. मित्र, आपण आपल्या विषयाबद्दल बोललं पाहिजे. जोपर्यंत आपण खुलून बोलणार नाही, लोकांना सांगणार नाही की माझ्यावर काय अन्याय होत आहे, तोपर्यंत लोकांना कोणाला समजणार नाही. कोणाला तुमच्या अन्यायावर होणाऱ्या अन्यायाची देणं घेणं आहे, कोणाला तुमच्यावर काय अन्याय सुरू आहे याच्याशी माहिती आहे. आपण बोललं पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे. Vote for OPS ची मोहीम आपण फक्त कर्मचाऱ्यांनी राबवून होणार नाही का? आपण खूप बाता करतो, Vote For OPS, जो देईल पेन्शन त्याला देऊ समर्थन. पण हे आपण आपल्या मनातून विचार करतोय का? खरंच माझ्यावर अन्याय होत आहे, जो अन्याय करताय, जो माझा ऐकत नाही त्याला मी मतदान करणार नाही, हे ठणकावून सांगण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे का? आज काही आमदार वगैरे इथं येऊन गेले. जेव्हा आपण हा प्रचार आपण आपापल्या घरापासून सुरू करू, लोकांपर्यंत जाऊ, लोकांमध्ये हा विचार पेरू, तेव्हा जो आमदार असेल तो तुमच्यापर्यंत धावत येईल. अरे सर, तुम काय के लिए इसमें पड रहे हो सर? तुमचा राजकारणाचा विषय नाही आहे सर, असे ते आमदार आम्हाला येऊन सांगतील. त्यांना सांगायचं की कुठलाही प्रश्न राजकारणाशिवाय सुटत नसतो. जर तुम्ही आमच्या विषयाला घेऊन राजकारण करत असाल तर आम्हाला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये राजकारणात उतरावं लागेल. राजकारण म्हणजे केवळ निवडणुकीमध्ये उभं राहणं नव्हे, तर आपल्या प्रश्नासाठी, आपल्या हक्कासाठी लढणं हे सुद्धा राजकारण आहे. आणि बरेच लोक म्हणतात की राजकारण हा आपला विषय नाही. आता बरेच जण मला सांगतात, सर राजकारण करून पेन्शन मिळत नाही. तर मग राजकारण करून पेन्शन मिळत नाही तर मग कशाने पेन्शन मिळते ते तरी सांगा. सरकारकडे किती आंदोलनं केली, किती मोर्चे काढले तुम्हाला माहित नसेल. मुंबईमध्ये कपडे काढून आम्ही आंदोलन केलेलं आहे, अर्धनग्न आंदोलन. त्या कौंडण्यपूर नदीमध्ये पूर्ण पाण्यापर्यंत बुडून आंदोलन केलेलं आहे. कर्मचारी असून अशा प्रकारचे आंदोलन. आज एक नाशिकमध्ये एक शिक्षक आमरण उपोषण करत आहेत 7 दिवसापासून. पेन्शन या विषयासाठी सरकारला अजूनही जाग आलेली नाही. सरकारने डुंकून सुद्धा त्यांना पाहिलं नाही, आपले प्रतिनिधी पाठवलेले नाही. एवढं निगरगट्ट सरकार असेल आणि तुम्ही आपल्या तोंडातून आवाज काढणार असाल तर पेन्शन हा शब्द विसरून जा.
पेन्शन एवढी सोप्या पद्धतीनं जर मिळणार असती तर आतापर्यंत ते मिळाली असती. पेन्शन व्यतिरिक्त दुसरा विषय असता, 5-5 लाखाचे मोर्चे आपण काढले, सरकार काही बोलायला तयार नाही. का? त्यांना माहित आहे हे कर्मचारी आहेत, हे काय करतील आमचं. कर्मचाऱ्यांना ते युजलेस समजतात राजकारणामध्ये. हे कर्मचारी आमच्या काही कामाचे नाहीत असं त्यांना वाटते आणि म्हणून आपल्यावर अन्याय होत आहे. आपल्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न का सुटत नाही याचं प्रमुख कारण हेच आहे की आपली व्हॅल्यू राजकारणामध्ये शून्य आहे आणि ज्या समाजाची, ज्या व्यक्तींची राजकारणामध्ये व्हॅल्यू शून्य आहे त्याचा कधी उद्धार होऊ शकत नाही. याच्यासाठी आधी आपल्याला आपली व्हॅल्यू तयार करावी लागेल. आपले जे काही प्रश्न आहेत सर, गव्हाणकर सर, जर चुटकीत सोडवायचे असतील तर आधी आपल्या लोकांना एकजूट राहावं लागेल. ज्या पद्धतीनं शिक्षक मतदारसंघामध्ये आपण काम केलं, दाखवून दिलं, जो पेन्शन देईल त्याच्या सोबत आम्ही आहोत, त्याच पद्धतीनं आता ज्या निवडणुका आहेत तेव्हा सुद्धा आपल्याला सोबत एकीनं राहून Vote For OPS ही मोहीम राबवायची आहे. Vote For OPS हीच मोहीम आहे जी आपल्याला जुनी पेन्शन योजना लागू करू शकते. अन्यथा आपण आंदोलन तर करतच आहोत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तीव्र आंदोलन करून आमरण उपोषणाची सुद्धा आमची तयारी आहे. परंतु कर्मचाऱ्यांचं असं आहे की वितेश खांडेकर किंवा त्यांचे जे लोक आहेत त्यांनी स्वतःला संपवून टाकावं, पण आम्ही आमचं घर सोडणार नाही. मित्र, जुन्या पेन्शनचा विषय एकट्याचा नाही आहे हे तुम्ही लक्षात घ्या. जुन्या पेन्शनसाठी सर्वांना रस्त्यावर यावं लागेल, रस्त्यावरची लढाई लढावी लागेल. आज आपल्या स्वतः मनाला विचारा की जुन्या पेन्शनच्या आंदोलनामध्ये माझं योगदान काय, माझं योगदान काय? मित्र, जेव्हा जुनी पेन्शन योजना लागू होईल, 100% होणारच आहे ती. जुनी पेन्शन योजना लागू होण्याशिवाय म्हणजे सरकारकडे पर्यायच नाही. तेव्हा जेव्हा जुनी पेन्शन योजना लागू होईल तेव्हा मी माझ्या मुलांना सांगेन, हे जुनी पेन्शन योजना मिळाली, हे आम्ही आमच्या संघर्षाच्या बळावर मिळालेले आहे. एवढ्या एवढ्या आंदोलनामध्ये मी गेलो, भाग घेतला.